मुख्यमंत्री साहेब झाला पाऊस पडायचा तेवढा पडून गेला जेवढं नुकसान व्हायचं तेवढं झालं व्हायचं तेवढं वाहून गेलं आता पुढे बी अजून पाऊस पडल पण आता वाटोळ व्हायला आणि वाहून जायला आमच्याजवळ काय राहिलेलं नाही आता सगळ्या शेतकऱ्यांचं डोळं लागले तर महाराष्ट्राचं लाडके मुख्यमंत्री आपल्याला काय मदत करणार कवा मदत करणार आणि किती मदत करणार तुमचा एक शब्द आहे शेतकऱ्याला तुम्ही सगळ्या जनतेसमोर दिलाय शेतकऱ्यांचा उतारा करूया कोरा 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 असं चार चार वेळा रिपीट करून तुम्ही बोललेला आहे मुख्यमंत्री साहेब मग आता कशाची वाट बघताय करून टाका कर्जमाफी कशाची वाट बघताय योग्य वेळेची अहो ही खरीच योग्य वेळ आहे आता तुमच्या दृष्टीने योग्य वेळ म्हणजे दुसरी असती कसं निवडणुका लागल्या निवडणुकीचा प्रचारचं वारं व्हायला लागलो प्रचार, प्रचार शिकेला पोहोचला अंतिम टप्प्यात तुम्ही सांगून टाकता शेतकऱ्यांचा उतारा करूया कोरा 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 शेतकरी बिचारा आशेवर राहतो ती तुमच्यासाठी योग्य वेळ पण आमच्यासाठी योग्य वेळ ती नाही आज शेतकरी संपूर्ण नागडा झाला त्याची शेतं वाहून गेली पिकं वाहून गेली घरात पाणी घुसलं तुम्हीच पाणी गुसलं कायची पंचायत झाली आज त्याला मदतीची गरज आहे कर्जमाफीची गरज आहे अहो ज्या पिकावर कर्ज काढले शेतकऱ्यानं ती पिकच गेली वाहून नावाला पीक राहिलं नाही शेतकऱ्यानं कर्ज भरायचं कसं त्याच्या काही किंवाही करायच्या का आता त्यांना जर नाही करायला काढल्या तर किन्याचा भाव सुद्धा मार्केटमध्ये का तर आवक जास्त झाली जा जा किनण्याची म्हणून तेव्हा मुख्यमंत्री साहेब म्हणून सांगतो कर्जमाफीसाठी योग्य वेळ ह्याच्यापेक्षा दुसरी चांगली असू शकत चा नाही म्हणून सांगतो कर्जमाफी करून टाका आणि शेतकऱ्याला आता तुरतात काहीतरी मदत द्या आता तुटपुजी देऊ नका उगा भेकारायला भीक दिली चांगली भरघोस मदत करा समाधानकारक मदत करा आठ हजार पाचशे कोटी काय मदत असते का मुख्यमंत्री अव दिवाळी तोंडावर आली आमची बी दिवाळी गोड हो दे की अव दिवाळीच्या कपड्याचा बाजार करायला गेलं लेकराचा आणि घरच्या माणसाचा तर दहा हजार पुरत नाहीत आणि तुमची तु मदत आठ हजार पाचशे रुपये अशी मदत करू नका तोंडाला पानपुसारखं करू नका मुख्यमंत्री साहेब तुमच्याकडून लय अपेक्षा आहेत महाराष्ट्राला तुमच्याकडून महाराष्ट्राला लय अपेक्षा आहेत आणि म्हणूनच तुम्हाला मुख्यमंत्री केले सगळ्यांचा आवडतो मुख्यमंत्री आहे तुम्ही निर्णयक्षम आणि क्षमताशील तुम्ही मुख्यमंत्री आहात आता तुमच्यावर बी लय संकट आली आता अनेक मुद्द्यावर तुम्हाला असं मार्ग काढावं लागलं पण तुम्ही चतुर आहात तुम्ही हुशार आहात आणि तुम्ही ते करू शकता आणि कसं असतं माहिती का आपल्याकडे एक मन नाही का देव संकट त्यालाच देतो ज्याची ती सहन करण्याची आणि त्यातून मार्ग काढण्याची ज्याची क्षमता असते त्याला संकट आता तुमच्या सत्तेच्या काळात ही महापुरासारखी संकट ती तुमच्यात क्षमता आहे तुम्ही अतिशय चतुराईनं काहीतरी मार्ग काढताय मदत करताय म्हणून ही वेळ आलेली आहे मुख्यमंत्री साहेब तुमच्याकडून लय अपेक्षा आहेत म्हणून सांगतो शेतकऱ्याला मदत करा आणि पहिल्यांदा त्याची कर्जमाफी करा आता तुमच्यातलं काही मंत्री म्हणतात पैशाचं सॉंग करता येत नाही अव असं कसं सगळं जग बघतंय तुम्हाला सगळं समाज बघत आहे तुम्हाला सगळ्याशी समजतंय उमगत उमजतय मी काय चालतंय ती अव मोठ्या मोठ्या उद्योगपतीच्या कर्जमाफ्या करता तेव्हा पैशाचं स्वंग बरं जमतो तुम्हाला एवढं मोठं मोठं भ्रष्टाचार करता घोटाळा करता तव सोंग संघर जमतं तुम्हाला शेतकऱ्याची मदत करायला तवच पैसे सोंग जमत नाही काय अहो काय चाललंय शेतकऱ्याच्या टायमाला शेतकऱ्याचा पण बघू नका हा अहो शेतकरी जेवढा दहिनी आहे तेवढा कणकर सुद्धा आहे हा शेतकरी आक्रमक झाला कुणा काही सुधारायचं नाही म्हणून सांगतो मुख्यमंत्री साहेब दुसऱ्या पुण्याचं आम्हाला घेणं नाही आमचं तुमच्यावर प्रेम आहे तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा त्या आणि म्हणून आम्ही तुम्हाला हाताने सांगतोय कर्जमाफी करा आणि शेतकऱ्यांना मदत करा एवढ्या मोठ्या मोठ्या संकटाचा मार्ग काढला तुम्ही एवढं मोठं राजकारणाचं अर्थकारणाचं पेच सोडले तुम्ही आता एकच पेच एवढा सोडवा आणि महाराष्ट्राचा आदर्श मुख्यमंत्री बना शेतकऱ्यांना मदत करा शेतकऱ्याचा आशीर्वाद लाभल्याशिवाय राहत नाही आणि शेतकऱ्याचा भावल्याशिवाय राहत नाही कारण शेतकरी जो बोलत असतो त्या अंतकरणाच्या देटापासून बोलत असतो त्या तळमळीने बोलत असतो कारण त्यानं ते भोगलेलं असतं त्याचं भोग तुमच्या वाटा लवणे मुख्यमंत्री साहेब आता याच्यापेक्षा जा जास्त मला काय बोला येत नाही आता वाट बघतो तुमच्या निर्णयाची आणि आता वाट बघतो तुमच्या मदतीची